राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमची बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहात? तुमच्या जिल्ह्याचे नाव मला कमेंट करून सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यातील बातमी कव्हर करू आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सोलापूर मंद्रुप तहसील कार्यालयात शेतरस्त्यांच्या तक्रारी वाढल्या. ऊस वाहतुकीसाठी रस्ते नसल्याने शेतकरी आक्रमक. अहमदनगर बसस्थानकाच्या नूतनीकरणासाठी सात कोटी रुपयांचा निधी मंजूर झाल्याने प्रवाशांमध्ये आनंदाचे वातावरण. छत्रपती संभाजीनगर महापालिका निवडणुकीच्या कामासाठी चक्क दोन मृत शिक्षकांना ड्युटी लावल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. प्रशासनाचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर. बीड जुन्या भांडणातून एका व्यक्तीवर कुऱ्हाडीने हल्ला, शहरात खळबळ. तसेच नगरपालिकेत पहिल्याच दिवशी राजकीय नाराजी नाट्य पाहायला मिळाले. लातूर साखर कारखान्यांचा गळीत हंगाम जोरात सुरू, ऊसतोडणी मजुरांच्या प्रश्नावर प्रशासनाचे लक्ष. नांदेड किनवट तालुक्यात एका महाविद्यालयीन विद्यार्थ्याने नैराश्यातून आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. नाशिक राज्यपाल आचार्य देवव्रत यांनी दिंडोरी तालुक्यातील अवंखेड आणि पिंपरखेड गावाला भेट देऊन सेंद्रिय शेती आणि स्वच्छतेचा संदेश दिला. भाजपच्या उमेदवारीवरून शहरात काही ठिकाणी राडा झाला. जळगाव थंडीचा कडाका वाढला असून केळी बागांवर करपा रोगाचा प्रादुर्भाव होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. धुळे नंदुरबार सपाट भागात किमान तापमान दहा अंशांच्या खाली गेल्याने हुडहुडी भरली आहे. नागपूर थंडीची लाट येण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली आहे. उपराजधानीत संत्रा बाजारात आवक वाढली आहे. अमरावती कापूस आणि सोयाबीनच्या भावावरून शेतकरी संघटना आक्रमक पवित्र्यात आहेत. यवतमाळ जिल्ह्यात रस्ते अपघातांचे प्रमाण वाढल्याने पोलिसांकडून विशेष मोहीम हाती घेण्यात आली आहे. गडचिरोली नक्षलवादी कारवायांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचे कोम्बिंग ऑपरेशन सुरूच. पुढील पाऊल. तुम्हाला तुमच्या स्वतःच्या जिल्ह्याची म्हणजे फक्त बीड किंवा फक्त सोलापूर अशी अधिक सविस्तर बातमी जाणून घ्यायची आहे का? महानगरपालिका निवडणूक आज अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस असल्याने सर्वच शहरात राजकीय घडामोडींना वेग आला आहे. बंडखोरांना शांत करण्यासाठी नेत्यांची धावपळ सुरू आहे. शिक्षक भरती राज्यातील शिक्षक भरतीची प्रक्रिया आता महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेकडे सोपवण्यात आली आहे. टीईटी घोटाळ्याच्या पार्श्वभूमीवर हा मोठा निर्णय घेण्यात आला आहे. H S R P number plate एक जानेवारीपासून हाय सिक्युरिटी नंबर प्लेट नसलेल्या वाहनांवर कारवाई सुरू झाली आहे. त्यामुळे आरटीओ कार्यालयात गर्दी वाढली आहे. मुंबई शहराच्या तापमानात लक्षणीय घट झाली असून काही ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. नीता अंबानी यांच्या हस्ते रिलायन्स हॉस्पिटलमध्ये जीवन क्रिटिकल केअर विभागाचे उद्घाटन झाले. ठाणे महानगरपालिका निवडणुकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या गटाने खाते उघडले. जयश्री फाटक, एकता भोईर यांच्यासह चार उमेदवार बिनविरोध निवडून आल्याचे वृत्त आहे.
रायगड, पर्यटकांच्या गर्दीमुळे अलिबाग आणि मुरुड जंजिरा परिसरात वाहतूक कोंडी. रत्नागिरी सिंधुदुर्ग, हवामान कोरडे असून थंडीचा जोर वाढला आहे. आंबा बागायतदारांना हवामान बदलाची चिंता सतावतीये. पुणे, एमपीएससी विद्यार्थ्यांच्या मागण्यांसाठी शहरात ठिकठिकाणी निदर्शने. मनसे नेते अमित ठाकरे यांनी पुणे दौऱ्यात विद्यार्थ्यांशी संवाद साधला. सातारा, नव्याण्णव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे औपचारिक उद्घाटन ज्येष्ठ लेखिका मृदुला गर्ग यांच्या हस्ते झाले. कोल्हापूर, अंबाबाई मंदिर परिसरात भाविकांची गर्दी. गुळाच्या दरात किंचित वाढ झाल्याने शेतकऱ्यांना दिलासा.